प्रकृती अस्वास्थ्यामुळे मुंबई येथे उपचार घेत असलेले माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे शनिवारी पहाटे मुक्ताईनगर येथे दाखल झालेत. तब्बल 18 दिवसांनी ते आल्याने मुक्ताईनगरातील त्यांच्या फार्म हाऊसवर भेटणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. आमदार खडसे हे आज रविवारपासून प्रचारात सहभागी होणार आहेत. त्यांच्या भेटीसाठी येणाऱ्या कार्यकर्त्यांकडून त्यांनी गावातील मतदानबाबतची माहिती जाणून घेतली. माजी मंत्री खडसे यांची प्रचार प्रक्रियेत नसल्याची कमी खासदार रक्षा खडसे यांना जाणवत होती. त्यामुळे प्रचार उद्घाटन सभेत रक्षा खडसेंना रडू कोसळलं होतं. आता आमदार खडसे आल्याबाबतच्या फिलिंग्सबाबत रक्षा खडसे यांना विचारले असता त्या म्हणाल्यात,
नक्कीच आज त्यांना भेटून मला खूप समाधान वाटलं, कारण की माझं अर्धं टेन्शन आता कमी झालं, कारण की ते 10 दिवसापासून इथे नव्हते, तर मलाही ती भीती होती की बाबा कसं होईल कसं नाही, कारण शेवटी कितीही म्हटलं तरी मला ह्या सगळ्या गोष्टी, कारण की 2014ला मला ह्या बाकीच्या रचना लावांमध्ये म्हणजे मी कधी त्याच्यात पडलेली नव्हती. डायरेक्टली मला फक्त प्रचार करायचं होतं, रोज गावागावांना भेटी द्यायचं होतं. पण बाकी ज्या काही मॅनेजमेंटच्या गोष्टी आहे की समाजावाईज किंवा गावांवाईज किंवा पक्षवाईज कोणाशी बोललं पाहिजे, की वोटर्स आहे, तुमच्या इतर कार्यकर्त्यांच्या कशा रचना लावायच्या, ह्या संदर्भात एवढी माहिती मला नव्हती. पण ह्यावेळेस ह्या 10 दिवसांमध्ये सगळ्या गोष्टी माझ्या अंगावर आल्यामुळे ते मला म्हणजे नक्कीच मी ते करायला शिकली सुद्धा. बऱ्याचशा गोष्टी मला नवीन शिकायला मिळाल्या की बाबा की असं ह्या सगळ्या फील्डमधनं आपल्याला जावं लागतं आणि ह्या सगळ्या रचना लावाव्या लागतात. पण आज नाथाभाऊ आल्यामुळे ते नक्कीच अर्धं काम माझं कमी झालेलं आहे, कारण की शेवटी नाथाभाऊंना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि आज माझ्या शब्दापेक्षा नक्कीच नाथाभाऊच्या शब्दाला खूप वजन आहे. मी बोलल्यापेक्षा जर नाथाभाऊ बोलले तर नक्कीच लोकांमध्ये ती एक वेगळी एनर्जी येते आणि लोक लगेच कामाला लागतात, कारण की शेवटी ते नेते आहे आमचे, त्याच्यामुळे तो एक फरक पडतो. मी सांगितल्यानंतरही लोक काम करतात, ते कुठेही नाही शंका. पण आज भाऊ जेव्हा आपले नेते येतात आणि ते आपल्यासोबत काम करायला लागतात तर एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये येते आणि अजून स्पीड म्हणजे स्पीडने काम होतं. आणि बऱ्याचशा रचना आता नाथाभाऊ आजपासून सुरू करतील. बऱ्याचशा लोकांची अपेक्षा असते की नाथाभाऊ आमच्याशी बोलले पाहिजे, आमच्या तिथे येऊन सभा घेतली पाहिजे, कारण की शेवटी ते एक वेगळं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे काही शंकाच नाही. आणि आज मला म्हणजे मी बऱ्यापैकी आज फ्री झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टी.
म्हणजे.